त्यांनी काँग्रेस पक्षाच्या विरोधात भाजपाचे मेळावे, भाजपाचे मीटिंग, भाजपाच्या प्रचारात भाग घेतला. अनेकदा दिसलं, परंतु शेवटी म्हणलं सुधारणा होईल, आज नाही उद्या. एवढे दिवस काँग्रेसच्या निशाणीच्या काँग्रेसच्या तिकिटाच्या माध्यमातून अनेक वेळा त्यांनी 3-4 वेळा पदं घेतली प्रत्येकाने. त्या पदाच्या माध्यमातून फायदा झाला, मोठे झाले, उद्धारी केली, सगळं केलं. सुधारणा होत नाही असं लक्षात आल्यावर आम्ही मुंबईची हायकमांड त्यांच्या परवानगी घेतली आणि त्यांना अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि 8 सदस्य त्यांना पक्षातून कायमचं काढून टाकलं.
एकूण किती जणांची हकालपट्टी करण्यात आली?
10 जण, 10 नगरपंचायतचे सदस्य, त्याच्यामध्ये अध्यक्ष आले, उपाध्यक्ष आले.
आता पुढील नेमकी काँग्रेस पक्षाची काय भूमिका आहे?
आमची भूमिका त्यांच्यापेक्षा चांगले कार्यकर्ते आम्ही तयार करणार आहोत. तयार आहेत यायला पक्षामध्ये. ते जागा अडून बसले होते, फायदा घेत होते. आता भूमिका आमची अशी आहे की आम्ही ती जागा भरून काढू. चांगली चांगली माणसं पक्षात घेऊन अनेक लोक काम करायला तयार आहेत, अनेक तरुण काम करायला तयार आहेत. त्यांना पक्षात घेऊन पक्षाची बांधणी पहिल्यापेक्षा चांगली आहे आणि जोरात आहे. जनता पक्षाच्या बाजूने आहे. शहरातल्या, अर्धापूरच्या शहरातल्या लोकांचं म्हणणं होतं ते पक्षाच्या विरोधात काम करतात, भाजपच्या मिटिंग अटेंड करतात, त्यांना तुम्ही काय करत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. त्या उद्देशाने आम्ही काढलं. लोकांची इच्छा होती पक्षाची.